श्रोते हो, कोमेजलेलं फूल या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पुढील भाग मी Mandar Dharmadhikari आता आपल्याला सादर करत आहे. खरे साहेबांनी डॉक्टर सुगंधा सोमाणीला सस्पेंड करण्याविषयी पाठवलेलं पत्र मिळालं होतं. हॉस्पिटल कमिटीचे जुने मेंबर्स, टी बी वॉर्डचे head of the department Phadke ते पत्र वाचून आश्चर्यचकित झाले. त्यांनी खरे साहेबांना फोन केला. खरे साहेब, मी डॉक्टर फडके बोलतोय साहेब. बोला साहेब, तुम्ही डॉक्टर सोमाणींच्या सस्पेन्शनचं पाठवलेलं पत्र बघितलं, ते बरं नाही वाटत. का? कारण हॉस्पिटलनं त्यांच्याकडून पाच वर्षाचा बॉन्ड भरून घेतला आहे. तो संपल्याशिवाय त्यांना काढता येणार नाही. काढायचं असेल तर त्यांनी एखादी फार मोठी चूक केली असं दाखवावं लागेल. त्यांचं आणि प्रधानांचं लफडं तुम्हाला माहीत नाही का? खरे साहेब, असं कोणी कोणाशी बोललं म्हणून त्यांना काढून टाकावं ठरवलं हॉस्पिटलमध्ये एकसुद्धा डॉक्टर राहणार नाही. दुसरं काही कारण देता येईल, मला बरीचशी माहिती आहे. उदाहरणार्थ, ही हॉस्पिटलविषयी नेहमी काहीतरी कॉम्प्लेंट करत असते. औषधं नसतात, ऑपरेट नाहीत म्हणून. काही अर्थ आहे का? ही खोटं बोलत असेल तर ॲक्शन घेता येईल, पण कोणत्याही हॉस्पिटलमध्ये औषधांचा आणि ॲपरेटसचा तुटवडा असतोच. आणखी तिनं माझ्या एका ऑफिसरवर खोटा आरोप केला आहे, तो मुलाला मारतो म्हणून. तिच्यावर कोर्टात मानहानीचा दावा ठोकता येईल. मी तिला काही करून काढणारच आहे. साहेब, या आरोपात काही तथ्य नाही वाटत. तुमच्या ऑफिसरची बदनामी होणार आहे त्यामुळे. काही असू द्या, मला ती बाई हॉस्पिटलमध्ये नको. आणखी आणखी काही बोलणार होते, पण बोलून उपयोग नव्हता. खरे साहेबांच्या ते लक्षात आलं. आवाज जरा खाली आणून त्यांनी विचारलं, फडके, दुसरा काही मार्ग नाही? तुम्ही जे सांगतायत त्यापैकी कोणत्याच कारणानं तिला काढता येणार नाही, कारण त्यापैकी कोणतंच कारण खोटं आहे आपल्याला सिद्ध करता येणार नाही. मला वाटतं तिला जा म्हणून सांगितलं तर ती जाणार नाही. मला त्याची कल्पना आहे. बहुतेक लेडीज घाबरट असतात, काही सांगितलं की ऐकतात, पण ही नेहमी भांडायला तयार असते. आपल्यासमोर एक उपाय आहे. तिला मानहानीचा दावा ठोकतो म्हणून धमकी द्यायची आणि राजीनामा द्यायला सांगायचं. पण उलटं पण होण्याची शक्यता आहे. हं, उलटं? ती आपल्यावर दावा ठोकू शकते, चूक नसताना काढलं म्हणून. जे करायचं ते काळजीपूर्वक करायला हवं. कसं काय? मला विचार करू द्या. तोपर्यंत तुम्ही पाठवलेली पत्र आहेत ती सगळी मागे घ्या प्लीज. हॉस्पिटलमध्ये बेबीचं ऑपरेशन होऊन बराच वेळ झाला होता. ती अजून I C यूमध्ये होती. पप्पूनं चौकशी केली तेव्हा तेच उत्तर मिळायचं. बरी झाली की ती खेळायला येईल. हा. बेबीला तिच्या रूममध्ये आणण्यात आलं. पप्पूच्या हे लक्षात येताच तो हळूहळू दाराजवळ आला. वाकून बघितलं तर बेबी झोपली होती. तिचं डोकं पांढऱ्या बँडेजखाली झाकलं होतं. तो तिच्याजवळ आला आणि तिचा हात हलवला. तिने डोळं उघडल्यानंतर विचारलं, डोकं दुखतं? नाही, बेबी म्हणाली. अजिबात नाही? नाही.
आता बरं वाटतंय? तरी तिने आता डोळे उघडले नाहीत. आता बरं वाटतंय का? पप्पूने विचारलं. हम्म. तू घरी जाशील? हम्म. कधी? माहीत नाही. बाबांनी नाही सांगितलं? नाही. परत तिला गुंगी आली आणि तिने डोळे मिटून घेतले. पप्पू काही न बोलता रूममध्ये परत आला. काही वेळानं पप्पूची आई आली. पप्पूची बेबीला भेटण्याची धडपड सुरू होती. बेबी सिरियस आहे हे तिच्या आईचा चेहरा बघून लक्षात येत होतं. थोड्या वेळानं बेबीचे बाबा आले. ते शांत दिसत होते. हे बघ, ते बेबीच्या आईला म्हणाले, एकदा मुलांना आणायला हवं, त्यांना हिला बघायचं आहे. बेबीच्या आईनं मान हलवली. काळजी करू नकोस, बेबीचा बाबा म्हणाले, जे देवाच्या मनात असेल ते होईलच. आणि बऱ्याच वेळापासून बेबीच्या आईनं आटोक्यात ठेवलेला अश्रूंचा बांध फुटला. इकडे डॉक्टर फडकेंनी बराच वेळ विचार करून खरेसाहेबांना फोन केला. मला एक कल्पना सुचली, सांगा. आपण डॉक्टर सोमाणींचे पेशंट ॲडमिट करण्याचे अधिकार काढून घेऊ, त्यामुळे तिचा अपमान होईल आणि ती स्वतः नोकरी सोडून निघून जाईल. हे कसं करायचं? बोर्डाच्या प्रत्येक मेंबरला भेटून तुम्ही सांगा, लेटर वगैरे नको. एकदा त्यांचं मत मिळालं की मग ऑर्डर काढा. ठीक आहे, खरे साहेब म्हणाले. अर्ध्या पाऊण तासातच त्यांनी सर्व मेंबरना फोन करून सूचना दिली आणि मग बदामेंना फोन केला. सुगंधा नेहमीप्रमाणे राऊंडला आली. पेशंट तपासले. ती पप्पूच्या रूममध्ये आली तर पप्पूची आई होती. तिनं दार उघडलं. पप्पूला डॉक्टर फडके तपासत होते. डॉक्टर सोमाणी, आम्ही डॉक्टर बदललाय, पप्पूची आई म्हणाली. डॉक्टर बदलला? सुगंधांनी विचारलं. का? मला आणि माझ्या मिस्टरांना वाटलं म्हणून. डॉक्टर फडके सुगंधांना म्हणाले, दांडेकर फॅमिलीला वाटलं पप्पूला वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट द्यावी. अच्छा, सुगंधा म्हणाली. म्हणजे हा खरे साहेबांचा प्लॅन आहे हे तिच्या लक्षात आलं. ती बाहेर आली आणि केबिनमध्ये आली. आत प्रवीण बसला होता. I am sorry, तो म्हणाला. तू मला काहीच बोलला नाहीस. मला आत्ताच समजलं, तेच तुला सांगायला आलो. मी त्यांना हे डिसिजन घेऊ नका म्हणून सांगतोय, पण हा त्यांचा आग्रह आहे. त्यांचा? दांडेकर फॅमिलीचा. त्यांना अर्थात खरे साहेबांनी सांगितलं असणार. त्यांनी तुझ्याकडून पण पप्पूची केस काढून घेतली की काय? अजून नाही, पण बहुतेक काढून घेतील. हे बघ, सुगंधा म्हणाली, त्यांनी माझ्याकडून केस काढून घेतली हरकत नाही, पण निदान तू तरी ती जाऊ देऊ नकोस. माझा इतर डॉक्टरांवर विश्वास नाही. पण फडके तर चांगले डॉक्टर आहेत. हं, बरे आहेत, पण त्यांना पेशंटपेक्षा खरे साहेबांची जास्त काळजी वाटते. पण म्हणून ते काही पप्पूला मुद्दामून चुकीची ट्रीटमेंट देणार नाहीत. प्रवीण, मला पप्पूची खूप काळजी वाटते. कशावरून? तो किती सिरियस आहे याची कोणालाच कल्पना नाही. मग आपण काय करू शकतो आता? मला पप्पूच्या तब्येतीबद्दल कळवत जा बाबा.
हो, नक्कीच, प्रवीण म्हणाला. तेवढ्यात केबिनचं दरवाजा उघडत कुलकर्णी आत आले. त्यांचा चेहरा गंभीर दिसत होता. या साहेब, सुगंधा म्हणाली. कुलकर्णी एवढे गंभीर का दिसत होते तिला कळत नव्हतं. त्यांनी सुगंधाला एक कागद दिला. सुगंधाने तो वाचून प्रवीणला दिला. हे काय? प्रवीणने विचारलं. तिचा पेशंट ॲडमिट करण्याचा अधिकार काढून घेतला का? खरे साहेबांना वाटलं यांनी हिला प्रमोशन मिळावं म्हणून आग्रह केला होता. त्यामुळे चिडून हिनं त्यांच्या ऑफिसरला बदनाम केलं. पण माझा उद्देश तसा नव्हता, सुगंधा म्हणाली. मला ती कल्पना आहे, पण आता भानगड खूप वाढली आहे. मला समजलं आहे की पप्पूची केस फडक्यांकडे दिली आहे. हो. हे बघ, कुलकर्णी म्हणाले, जे झालं ते बरं नाही झालेलं, पण डोकं शांत ठेव. प्रवीण आणि कुलकर्णी बाहेर आले. त्यातून मार्ग कसा काढावा हे त्यांच्या लक्षात येत नव्हतं. गेल्या दोन दिवसापासून पप्पूला बेबीच्या रूममध्ये जाऊन देण्यात आलं नव्हतं. बऱ्याच वेळा तो दरवाजाजवळ जायचा, पण नर्सेस त्याला परत घेऊन यायच्या. आई त्याला हॉस्पिटल समोरच्या ग्राउंडमध्ये घेऊन जायची, त्यांच्यासोबत कॉरिडॉरमध्ये फिरायची. पप्पूनं बऱ्याच वेळेस बघितलं, पण बेबीच्या रूमचा दरवाजा नेहमी लावलेला असायचा. काही लोक आत जायचे आणि बाहेर यायचे, पण ते अगदी शांतपणे ये जा करायचे. एकदा त्याने स्वतःपेक्षा थोडी मोठी अशी दोन मुलं बेबीच्या रूममध्ये जाताना बघितली. त्यातला एक रडत होता. दुसऱ्या दिवशी पप्पूची आई त्याला बाहेर बागेत घेऊन जायला निघाली. पप्पू बाहेर आला, पण बेबीच्या रूममध्ये थांबला. पप्पू, आईनं हाक मारली. बेबीच्या रूमचं दार आज उघडं होतं. तिच्या रूममधून स्ट्रेचर बाहेर आणण्यात आलं. स्ट्रेचरवर एका पांढऱ्या चादरीखाली एक छोटं मूल झाकलेलं दिसत होतं. आई, तिच्या अंगावर पांघरून का घातलंय? तिला उकडत नसेल? तिला घेऊन जात आहेत. कुठे? काय उत्तर द्यावं हेच पप्पूच्या आईला समजेना. अशा वेळी खरं बोलावं की खोटं हे तिला समजत नव्हतं. पप्पू, ती देवाच्या घरी गेली. आपल्या आजीसारखी? हो, पण तू तर म्हणालीस की फक्त म्हातारी माणसं मरतात म्हणून. कधी कधी, नेहमी नाही. मी पण मरणार आहे? नाही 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 नाही. पप्पूने काय वेळ विचार केला आणि म्हणाला, ती बाहुली घेऊन गेली. हो. पप्पूला वाईट वाटलं. निदान बाहुली तरी ठेवून जायला हवी होती असं तिला वाटलं. दोघं बागेत आले, पण पप्पू आता बोलत नव्हता, खेळत नव्हता. काही वेळानं ते परत आले. पप्पूनं बेबीच्या रूममध्ये बघितलं. एक नर्स चादर बदलत होती. पप्पू आईला रूममध्ये घेऊन आला. तिला पलंगावर बसवलं. तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि विचारलं, मम्मी, डॉक्टर सोमाणी नाही आल्यात? नाही, आता त्या येणार नाहीत, दुसरे डॉक्टर येतील. मला डॉक्टर सोमाणी आवडायच्या, पप्पू म्हणाला. दुपारचा एक वाजला असावा. प्रवीणनं सुगंधाला फोन केला. मला तुला भेटायचं आहे, तो म्हणाला. मी बिझी आहे. मग रात्री? मी त्या लेटरचा विचार करते. मला वकिलाला भेटायचं आहे. मला त्याच विषयी बोलायचं आहे. उगाच काहीतरी करू नकोस. प्रवीण. त्या एका शब्दानं सुगंधा रागावली हे त्याच्या लक्षात आलं. हे बघ, प्रवीण तिला समजावत म्हणाला, समजा तू उद्या कोर्टात गेलीस आणि हरलीस तर तुला हॉस्पिटल सोडावं लागेल.
मला त्याची कल्पना आहे. हॉस्पिटलच नाही, तुला मुंबई सोडून जावं लागेल. दुसरी नोकरी तुला कुठे मिळणार नाही आणि मी तुला काही जाऊ देणार नाही. प्रवीण, मी तुला जाऊ देणार नाही, समजलं? मला तुझ्या मनाची कल्पना आहे रे, पण इथे जे चाललं आहे ते सहन होत नाही. काही केलं नाही तर त्यांना वाटेल की माझीच चूक आहे म्हणून. म्हणजे तू ऐकणार नाहीस. अच्छा, मग रात्री चल जेवायला जाऊया. बस, मी तुझ्या घरी येतो, प्रवीण म्हणाला. मग आपण जाऊ. सुगंधा बराच वेळ काम करत होती. दार उघडल्याचा आवाज आला. सिस्टर, ती म्हणाली, पाच मिनिटं मी आलेच. पण सिस्टरचा आवाज आला नाही. तिनं दाराकडे बघितलं तर दरवाजात पप्पू उभा होता. पप्पू, तू? डॉक्टर, मी आत येऊ? पप्पू, आता तुझे डॉक्टर फडके आहेत, तुला माहीत आहे ना? हो डॉक्टर. तुला खरंच आत यायचं आहे? हो, मग ये. पप्पू आत आला. सुगंधाच्या टेबलाजवळ उभा राहिला. मग तिचा हात हातात घेतला आणि स्वतःच्या गालाला लावला. तुमच्याजवळ खेळणी आहेत? पप्पूने विचारलं. मागे तिच्याजवळ त्यानं खेळणी बघितली होती. नाहीत, सुगंधा म्हणाली आणि विचारलं, पप्पू तू इथे आला आहेस हे कोणाला माहिती आहे? सिस्टरला विचारलंस? पप्पूनं काहीच उत्तर दिलं नाही. विचारलंस का? तुम्ही मला परत पाठवणार आहात? नाही, मी तुला स्वतः तुझ्या रूममध्ये घेऊन जातो, ती म्हणाली. मला झेब्रा तरी द्या. त्याला झेब्रा देण्यात काहीच हरकत नव्हती. तिनं ड्रॉवर उघडलं, त्याला झेब्रा दिला, गोष्टीचं पुस्तक दिलं आणि म्हणाली, चल. मग ती उठून उभी राहिली. पण त्याच्या डोळ्यातले करुण भाव बघून ती तिथेच थांबली. त्याला उचलण्याच्या ऐवजी ती दरवाजाजवळ गेली, दार लावून घेतलं. पप्पू, तुला बसायचं आहे? पप्पूनं मान हलवली आणि तो खुर्चीवर बसला. पप्पू, आपण दुसरा खेळ खेळायचा? कोणता? मी तुला प्रश्न विचारेन, तू उत्तर द्यायची. चालेल. खरी खरी उत्तर दिलीस तरच तुला हा झेब्रा बक्षीस. खरंच? अगदी खरं. विचारा. तू पाच वर्षाचा झालास तेव्हा तुझा वाढदिवस झाला? हो. खूप लोकांनी बोलवलं असेल ना? हो. कोण कोण आले होते? बाळू, पिंटू, बाबी, आजी, आजोबा. आजोबा नाही आहेत. वाढदिवसाला काय केलं होतं? केक आणला होता. पप्पू, तू चार वर्षाचा होतास तेव्हाचा वाढदिवस आठवतो? हो. कोण कोण आलं होतं? बाळू, पिंटू, आई, बाबा. बॉबी नव्हती आली? नाही, ती आजारी होती. आजी? नाही. पार्टीला काय काय केलं होतं? खाऊ आणला होता, चॉकलेट, गोळ्या, केक. तीन वर्षाचा होतास तेव्हाचा वाढदिवस? हो. कोण कोण होतं वाढदिवसाला? मम्मी आणि पापा. आजी, तुझे मित्र नव्हते कोणी? आजी आणि कोणीच मित्र कसे नव्हते? कारण आम्ही इथे नवीन होतो त्यावेळेला. अच्छा, त्याच वेळेला आलास? हो. तुम्ही इथे येताना तुमच्या घरी खूप माणसं आली, सामान हरवलं? हो. मम्मी काय म्हणाली? म्हणाली गडबड करू नकोस, सामान माणसं उचलतील, तू मध्ये मध्ये जाऊ नकोस. माणसं काय काय करत होती? सामान खाली नेत होती. आणि तू काय करत होतास? खेळत होतो. कुठे? खाली. वर गेला नाहीस? गेलो होतो. मग मला धक्का लागला. कोणाचा? त्या माणसाचा. मग पडलो. लागलं? हो. कुठे? पप्पूनं पायाकडे खूण केली. मम्मी काय म्हणाली? मम्मी खूप चिडली.
मम्मी नेहमी चिडते. तुला कधी मारलं? नाही, कधीच नाही. एकदा मारलं होतं. कुठे? त्यानं डोक्याकडे खूण केली. डोक्यावर? हो. तुझे पापा घरीच होते? नाही. कुठे गेले होते? बाहेर. तुला मारल्यानंतर आईने काय केलं? रडायला लागली. काहीच नाही बोलली? बोलली की. काय? म्हणाली, मी आता माझ्या पप्पूला कधीच मारणार नाही. मग? आम्ही डॉक्टरांकडे गेलो. प्रधान डॉक्टरांकडे? नाही. मग? दुसऱ्याच. आईनं कधी मारलं ते आठवतं? खूप आवाज येत होते, दिवे लावले होते. दिवाळी? हो. बाबा कुठे होते मग? बाबा बाहेर गेले होते. मम्मीनं तुला का मारलं? मी आजारी होतो. का? मम्मी बूर जात होती. अच्छा. पप्पूचे बाबा बाहेर गेले असताना मम्मीने त्याला मारलं हे सुगंधाला समजलं होतं. पण तो आजारी असताना मिसेस दांडेकर त्याला का मारतील? काहीच लक्षात येत नव्हतं. पप्पूला येऊन बराच वेळ झाला होता. त्याला आणखी वेळ थांबवणं धोक्याचं होतं. सुगंधानं त्याच्या हातात जेब्रा दिला. म्हणाली, चल तुझ्या रूममध्ये पोचवतो. पप्पूला घेऊन ती केबिनच्या बाहेर आली असेल तेवढ्यात समोरून मिसेस दांडेकर येताना दिसल्या. हा बघा पप्पू, त्या ओरडल्या. हिनं त्याला नेलं होतं. त्या खूप चिडलेल्या दिसत. पप्पू, त्यांचा हात सोड, माझ्याजवळ ये. पप्पूनं सुगंधाकडे बघितलं तेव्हा त्याच्या डोळ्यात अश्रू जमायला लागले होते. हा जेब्रा परत देऊ नको, सुगंधा म्हणाली. तुझ्या मम्मीजवळ जा, ती बऱ्याच वेळापासून तुला शोधत असणार. पप्पू मिसेस दांडेकरांकडे आला. दांडेकरांनी त्याला जवळ घेतलं. मग म्हणाले, डॉक्टर, तुम्ही माझ्या मुलाला न विचारता घेऊन आलात हे बरं नाही केलं. मी रिपोर्ट करीन त्याचा. सुगंधा, प्रवीण म्हणाला, तुझ्याकडून पप्पूची केस काढून घेतली तरी तू त्याला केबिनमध्ये का घेऊन आलीस? माझ्याकडून त्यांनी केस काढून घेतली आहे म्हणूनच मी तुला सांगतो. काय? त्याच्या कवटीला चीर पडली आहे, ती जोडली नाही तर त्याच्या जीवाला धोका आहे. हे कसं काय समजलं? मला जे समजलं त्याच्यावरून मी सांगतो. पप्पूनं सांगितलं. त्याला तू हेच विचारत होतीस? हो. कमाल आहे. कमाल कसली? मी काय त्याला मारलं नाही. ते खरं आहे, पण पण काय, दांडेकरांना वाईट वाटेल. वाटू दे, ते माझे काही पेशंट नाहीत. पप्पू पण नाही होता. हे बघ सुगंधा, प्रवीणनं समजावण्याचा प्रयत्न केला. प्रवीण, माझा ऐक, त्याच्या कवटीला चीर पडली आहे, त्याला इलाज करायला हवा. उगाच भलते सलते इलाज करून वेळ घालवला तर तो सिरियस होईल. पप्पूनं तुला सांगितलं की आईनं मारलंय, मान्य आहे, पण त्याची कवटी फुटेपर्यंत मारलं असेल? त्याच्या कवटीला चीर आहे, एक्सरेमध्ये दिसली आहे. पप्पू आजारी होता म्हणून मिसेस दांडेकरांनी त्याला मारलं, याच्यावर माझा तरी विश्वास नाही. तुला कल्पना नाही प्रवीण, मूल आजारी असलं की आईवडिलांना खूप वाईट वाटतं, त्याची काळजी वाटते. आईवडील चिडतात. मूल सारखं आजारी पडतंय तर त्यांना राग येतो. रागाच्या भरात ते काही पण करतात. तुला वाटतं मिसेस दांडेकरांनी त्याला मारलं? कारण काय तर एक पाच वर्षाचा मुलगा सांगतो म्हणून. आता प्रवीण खरंच चिडला होता.
प्रवीण, तू एक विसरतोस. आईनं मारलं एवढंच त्याला आठवतं. मारल्यानंतर काय झालं हे तो सांगू शकत नाही. याच्यावरून लक्षात ठेव. काय? तो बेशुद्ध झाला असावा, ही आहे आणखीन एक कल्पना. नाही नाही, पण लागल्यानंतर ते काय झालं हे त्याला आठवत नाही, त्यावरून वाटतं. मी एकदा पप्पूशी बोलतो. तू काही बोलू शकतोस, तो तुझा पेशंट आहे, सुगंधा म्हणाली. आपण त्याच्याशी भांडतो आहोत हे तिच्या लक्षात आलं होतं. पण का कोण जाणे, वाटत होतं आधी पप्पू बरा व्हावा, त्याकरता प्रवीणशी भांडण झालं तरी चालेल. प्रवीण रागाने केबिनमधून निघून गेला. प्रवीण जाऊन काही वेळ गेला असेल तेवढ्यात शिपायाने एक पत्र आणून दिलं. सुगंधानं पाकिटातून पत्र काढलं आणि वाचायला सुरुवात केली. मागे कुलकर्णींनी पत्र दाखवलं तसंच हे होतं. डॉक्टर सोमानी, आपणाकडून पेशंटला ॲडमिट करण्याचे अधिकार काढून घेण्यात आले आहेत. यानंतर एखादा सिरियस पेशंट आला किंवा त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला हवं असेल तर त्याला ज्या डॉक्टरांना पेशंट ॲडमिट करण्याचा अधिकार आहे त्यांच्याकडे पाठवावे. बदामे, सुपरिटेंडंट. सुगंधानं ती ऑर्डर वाचली, नकळत तिच्या डोळ्यात पाणी आलं. फोनची बेल वाजली, तिनं रिसिव्हर उचलला. हॅलो, ती म्हणाली. सुगंधा, प्रवीण विचारलं, रडतेस की काय? नाही. खोटं नको बोलूस, तुझ्या आवाजावरनं मला लक्षात आलं. मी येतो, तू आपण बाहेर जाऊ. ठीक आहे. पण ती म्हणाली, येताना पप्पूची फाईल घेऊन ये. फाईल? Case history. कशाला? घेऊन ये मग सांगतो. काही वेळानं प्रवीण फाईल घेऊन आला. ती घेऊन दोघंही सुगंधाच्या घरी आले. सुगंधानं मावशीला चहा ठेवायला सांगितला आणि पप्पूच्या केसची फाईल वाचायला सुरुवात केली. सुगंधा, प्रवीण म्हणाला, माझं ऐक. काय? काही दिवस रजा घे, कुठेतरी बाहेर जाऊन ये, म्हणजे बरं वाटेल. हे हॉस्पिटलचं वातावरण विसरलीस ना की मनावरचं दडपण कमी होईल. बघते, विचार करते. नुसता विचार नको करू, निर्णय घे. हे बघ सुगंधा, मी तुला हॉस्पिटलमध्ये नेहमी बघतो. सारखी धावधाव करणारी, आपल्या पेशंटकरता ताण भूक विसरणारी, दुसऱ्याला थकवा विसरायला लावणारी. ते बघितलं की मन उचंबळून येतं. पण तू काळजी करताना दिसलीस की जीव अगदी घशाशी येतो. आज मला खरंच रडायला आलं कितीतरी वर्षांनी. यायलाच हवं, रडलं की दुःख हलकं होतं. पण हे विसरू नकोस की ज्याला दुःख होतं तो काही दिवसांनी ते विसरतो आणि आणखी जिद्दीने काम करायला लागतो. खरं आहे, प्रवीण म्हणाला. म्हणूनच सांगतो, विसरून जा सगळं. घरी बसून काय करू? ज्या बायका घरी बसतात त्या काय करतात? तेच घरची कामं, स्वयंपाक, धुंडी भांडी वगैरे. काही दिवस तेच कर. मावशी मला काही करू देणार नाही. मग मार्केटिंग कर, सिनेमा, नाटक बघ, वाचन कर. अच्छा, सुगंधा म्हणाली. प्रवीण गेल्याला एक दीड तास झाला असावा. संपूर्ण रात्र सुगंधाने विचार करून घालवली. उद्या सकाळी काय करायचं याचं डोक्यात तिच्या चक्र सुरू होतं. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये एकच गोंधळ सुरू होता. खरेसाहेब बदामेंच्या खुर्चीत बसले होते. सारखं फोन करणं सुरू होतं. समोरच्या खुर्चीत मिसेस दांडेकर बसल्या होत्या. त्यांचे डोळे रडून लाल झाले होते. तरी पण डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूच्या धारा थांबत नव्हत्या. हे बघा, खरेसाहेब म्हणाले, मी दांडेकरांना ट्रंकॉल केला आहे. ते आता यायला निघाले असतील. पण मिसेस दांडेकरांचं रडणं थांबलं नव्हतं. त्याला कोणीतरी शोधून काढा हो, पप्पू कुठे गेला असेल? त्या सुमारास प्रवीण आला. काय झालं, काही समजलं? खऱ्यांनी विचारलं. त्याला रूमच्या बाहेर येताना किंवा हॉस्पिटलच्या जवळपास कोणीच बघितलं नाही, प्रवीण म्हणाला. पण खऱ्यांनी विचारलं, तो हॉस्पिटलमध्ये बाहेर गेलाय कशावरून? आम्ही संपूर्ण हॉस्पिटल शोधतो, सगळे वॉर्ड बॉय, वॉचमन, नर्सेस तेच काम करत आहेत. लिफ्टमध्ये बघा, त्याला लिफ्टमध्ये खेळायची सवय होती. दांडेकर प्रवीणला म्हणाले. घाबरू नका, तो लिफ्टमधून पडला असणं शक्य नाही. त्याचे हात तरी बटनापुरतं पोचतील का? काय? खरेसाहेबांनी पोलीस इन्स्पेक्टरना विचारलं. असा गुन्हा कधी घडला आहे? कसा? हॉस्पिटलमधून मुलाला पळून नेण्याचा? खरे साहेब, इन्स्पेक्टरने विचारलं. त्याला पळून नेलं आहे हे अजून तरी कुठे समजलं आहे? मला तरी तशी शक्यता नाही वाटत, पण तसं घडू शकतं, खरे म्हणाले. एखाद्या नर्सनं किंवा पेशंटनं त्याला पळून नेलं असेल तर आम्ही शोधून काढू, कारण तसे लोक लगेच लगेच सापडतात, इन्स्पेक्टर म्हणाले. मला तशा लोकांनी पप्पूला नेलं असावं असं नाही वाटत, खरे म्हणाले. मग पैसे मिळावेत म्हणून काय किडनॅपिंग केलं की काय? इन्स्पेक्टरने विचारलं. नक्कीच, त्याचे आईवडील श्रीमंत आहेत हे ज्यांना माहिती आहे ते किडनॅप करू शकतात. तेवढ्यात डॉक्टर फडके आले. म्हणाले, काही समजत नाही. त्या लहान मुलाला घेऊन जाण्यात कोणाचा काय फायदा असावा? त्याला कोणी बघितलं नाही. काही मुलांना लपाछपीचा खेळ खेळायला आवडतो, त्याला ती सवय होती, इन्स्पेक्टर म्हणाले. हम्म, कधी कधी खेळायचा, मिसेस दांडेकर म्हणाले. मग तो एवढा वेळ लपून राहणं शक्य नाही, म्हणजेच त्याला कोणीतरी पळून नेलं असावं, खरे म्हणाले. हे बघा साहेब, समजा त्याला कोणीतरी पळून नेलं असं तर काही वेळातच तो पैशाची मागणी करतो. आता पप्पू नाहीसा होऊन कितीतरी तास झालेत, अजून कोणीच तशी मागणी नाही केलेली. थांबा, प्रवीण म्हणाले, मी दांडेकरांच्या घरी फोन करतो. त्यानं फोन करून आयाला विचारलं, कोणाचा फोन आला होता? अनोळखी व्यक्तीचा? कोणी काही विचारपूस केली? नाही, फक्त डॉक्टरीनबाईचा फोन आला होता. कोण? सोमाणी. सुगंधा सोमाणी? प्रवीण आश्चर्याने विचारलं. हो, आया म्हणाले. सुगंधाचं नाव ऐकताच खऱ्यांनी प्रवीणच्या हातातून रिसिव्हर घेतला. तिनं काय विचारलं? त्यांनी आयाला विचारलं. मिसेस दांडेकरांची चौकशी करत होते. अच्छा, असं म्हणून खऱ्यांनी रिसिव्हर ठेवला. मग म्हणाले, आता माझ्या लक्षात आलं. काय? तुम्ही म्हणाला होतात ना, एखाद्या बाईला मूल नसलं की दुसऱ्याचं मूल पळवते. हो, मग तोच प्रकार घडला. साहेब, हे शक्य नाही, प्रवीण ओरडला. जे घडण्याची शक्यता आहे, खरे म्हणाले, ते मी तुम्हाला सांगितलं. ती आज कामावर आलेली नाही. मी सांगतो ती घरी पण नसणार गेली. ती पप्पूला घेऊन पळाली आहे. सुगंधाच्या घरी प्रवीणनं फोन केला. खरे साहेब सांगतायत ते खोटं आहे हे त्याला सिद्ध करायचं होतं. मावशी, सुगंधा आहे? नाही. कुठे गेली? माहीत नाही. किती वेळ झाला? सकाळपासून गेली आहे. जेवायला आली नाही? नाही. प्रवीणनं रिसिव्हर ठेवला. तो वळला तेव्हा खरे, बदामे, फडके इन्स्पेक्टर आणि मिसेस दांडेकर त्याच्याकडे रागाने बघत होते. मला वाटतं, खरे इन्स्पेक्टर म्हणाले, तुम्ही वायरलेसवाल्यांना सूचना द्या, एक बाई पप्पूला घेऊन पळाली म्हणून. सुगंधाची माहिती सांगा. हे बघा, प्रवीण म्हणाला, असं केलं तर सुगंधाची बदनामी होईल. ती तुमच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकू शकते. ठोकू द्या, मी बघीन, खरे म्हणाले. मग ते इन्स्पेक्टरकडे वळले. म्हणाले, इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टरनं रिसिव्हर उचलला आणि नंबर डायल केला. कोण? शिंदे? हं. वायरलेसवाल्यांना सूचना द्या. एक बाई, डॉक्टर सुगंधा सोमाणी, मध्यम उंची, वय तीसच्या आसपास. मग ते सगळे वर्णन करायला सुरुवात केली. तिच्याबरोबर एक लहान मुलगा असेल, पाच वर्षाचा. त्याचं नाव प्रशांत. त्याला पप्पू म्हणतात. मोठे डोळे, कुरळे केस, सडपातळ. ओके. हॉस्पिटलच्या सेक्युरिटी ऑफिसरने येऊन सांगितलं, साहेब संपूर्ण हॉस्पिटल शोधलं पण सापडला नाही. परत शोधा. सापडत नाही म्हणजे कसं काय? साहेब, इन्स्पेक्टरने विचारलं, तो कुठून पळून तर गेला नसेल? तो कशाला पळून जाईल? फडकेने विचारलं. त्याला आम्ही आज डिस्चार्ज देणार होतो. काय बाई, मी तुम्हाला सांगितलं होतं ना? मिसेस दांडेकरांना त्यांनी विचारलं. हो, मिसेस दांडेकर म्हणाले. खरे म्हणाले, मला वाटतं त्या सोमाणींनी पप्पूला काहीतरी सांगून त्याच्या मनात भीती निर्माण केली असावी. कदाचित त्याच्या मनात त्या स्ट्रेचरची भीती असावी. प्रवीणने विचारलं, कसलं स्ट्रेचर? तिथे बेबी नावाची एक लहान मुलगी ॲडमिट झाली होती. काही दिवसांपूर्वी ती वारली. तिला स्ट्रेचर म्हणून नेत येत होते. तेव्हा पप्पूनी तिला बघितलं. मला सारखं विचारायचा, कुठे गेली कुठे गेली म्हणून. मी सांगितलं देवाच्या घरी गेली. तेव्हापासून तो म्हणायचा मी पण देवाच्या घरी जाणार आहे म्हणून. इन्स्पेक्टरने विचारलं, आपण इथे राहिलो तर देवाच्या घरी जावं लागेल अशी भीती त्याच्या मनात निर्माण झाली होती की काय? काही सांगता येत नाही, मिसेस दांडेकर म्हणाले. पण कसंही करून त्याला शोधून काढा. बाई, प्रवीण म्हणाला, काळजी करू नका, पोलीस त्याला शोधून काढतील. पण मिसेस दांडेकर म्हणाल्या, समजा तो आता आत्ताच बाहेर आहे आणि त्याला अटॅक आला तर? त्याला प्रवीण म्हणाला, अटॅक नाही येणार, पण त्याच्या मनात तीच भीती होती, अटॅक आला तर कोण काय करणार, त्याच्या डोक्याला मार लागू शकतो, त्याचा श्वासोश्वास थांबण्याची शक्यता आहे. प्रवीणनं परत सुगंधाच्या घरी फोन केला. ती आली नव्हती. खरंच तिने पप्पूला पळून नेलं की काय? तिच्याकडून इतर पेशंट्सला ॲडमिट करण्याचे अधिकार काढून घेतले. सुगंधाला पप्पूची ट्रीटमेंट करू दिली नाही. त्याचा राग येऊन तर तिने पप्पूला पळून नेलं नसेल? तेवढ्यात सिक्युरिटी ऑफिसरचा फोन आला. खऱ्यांनी घेतला तो. सर, सिक्युरिटी ऑफिसर म्हणाला, आत्ताच डॉक्टर सुगंधा सोमाणी आल्या होत्या. मी त्यांना तुम्हाला भेटायला सांगितलं. सुगंधा आत आली. तिला बघताच मिसेस दांडेकर ओरडल्या, चांडाळणी, काय केलंस तू हे? सुगंधा राग आवरून म्हणाली, मला काहीच माहिती नाही, पण त्याला शक्य तेवढ्या लवकर शोधून काढा. सुगंधा, तू गेली कुठे होतीस? नंतर सांगते, आधी तुम्ही पप्पूला शोधून काढा. खऱ्याने सांगितलं, तुम्हाला आम्ही काय करतोय असं वाटलं? आम्हाला वाटलं तो तुमच्याजवळ आहे. माझ्याजवळ असता तर तो बरा झाला असता, सुगंधा म्हणाली. डॉक्टर, इन्स्पेक्टरने सुगंधाला विचारलं, तो कुठे गेला असेल तुम्ही काय सांगू शकता? मला समजलं आहे की त्यांची तुमच्याशी चांगली दोस्ती होती. माझ्या केबिनमध्ये गेला असण्याची शक्यता आहे. तुम्ही माझी केबिन तपासली? तो तिथे नाही, इन्स्पेक्टर म्हणाला. मग मग मला नाही कल्पना. इन्स्पेक्टरने रिसिव्हर उचलला, फोन केला, म्हणाले, शिंदे, मी मगाशी जो मेसेज वायरलेसवाल्यांना घ्यायला सांगितला त्यातील एक बाई आली होती. फक्त मुलाचा शोध करा. सुगंधा बाहेर जायला म्हणाली तेवढ्यात इन्स्पेक्टर तिला म्हणाले, डॉक्टर, तुम्हाला काही समजलं तर लगेच कळवा. आम्हाला तुमची मदत हवी आहे. तुम्हाला? सुगंधा म्हणाली. आता जी मदत हवी आहे त्यापेक्षा जास्त मदतीची गरज पप्पूला तो सापडल्यानंतर लागेल. एवढं बोलून ती निघून गेली. तर प्रधान, खऱ्याने विचारलं, ती जे बोलली त्याचा अर्थ काय? काय माहिती? प्रवीण ती गेली त्या दरवाजाकडे बघत म्हणाला. सुगंधा केबिनमध्ये येऊन बसली. काही वेळाने प्रवीण तिथे आला. सुगंधा विचारात गढली होती. सुगंधा. सुगंधानं त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाली, प्रवीण, त्याला शोधून काढायला हवं रे लवकर. काढणारच आहोत. तो लवकर सापडेल. तुला एवढी कसली काळजी वाटते? एवढं काय महत्त्वाचं आहे? मला एक शोध लागलाय. कसला? त्याच्या कवटीला मार लागला होता, त्यामुळे चीर गेली आहे. तू म्हणाली होतीस हे सगळे अंदाज आहेत, नक्की समजलेलं नाही. ते काल म्हणाले होते म्हणून मी त्याची फाईल मागवली होती. म्हणजे? मला दांडेकरांच्या घराचा पत्ता पाहिजे होता. कशाला? त्याच्या डोक्याला मार लागला होता, पण दांडेकर तुमच्याकडे आले नाहीत. मला वाटतं ते त्यांच्या घराच्या जवळच्या डॉक्टरकडे गेले असावेत. मग सकाळी सात आठ डॉक्टरांना भेटले. काही समजलं? हो. काय? पप्पूला मार लागला होता. दांडेकर त्याच्या घराजवळच्या एका डॉक्टरांकडे घेऊन गेल्या. बँडेज केलं आणि परत आणलं. कधीची गोष्ट ही? एक वर्षापूर्वीची. म्हणजे त्याला एक वर्षानं अटॅक आला? हो. ती आता जखम पिकली असणार, त्यामुळे त्याला अटक येत असतील. लवकरच नाही केलं तर. सुगंधा, प्रवीण म्हणाला, तू म्हणतेस ते खरं आहे. तू सांगितलं त्याप्रमाणे इलाज केला असता तर आज ही वेळ आली नसती. अजूनही वेळ नाही गेलेली, आता इलाज करता येईल, सुगंधाने सांगितलं. पण दांडेकरांना, फडक्यांना आणि खरेसाहेबांना कोण समजावणार?